पण राखणदार जो असतो प्रत्येक गावानी असतो, प्रत्येकाच्या ठिकाणदार असतो, प्रत्येकाचा राखणदार असतो. म्हणजे मित्रांनो महापुरुष असतो. महापुरुष एक कोकणातलं असं स्थान आहे की जे खूप भव्य दिव्य आणि ते खूप सत्वाचं स्थान आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र सगळ्यांना, अगदी मनापासून जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. मित्रांनो मित्रांनो तर हा व्हिडिओ बघत असणाऱ्या माझ्या तमाम रसिक प्रेक्षकांनो, मायबापांनो, तुमचं Farmaaish boll या चॅनलमध्ये मी अमित घारकर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दशावतार ह्या सिनेमाच्या ट्रेलरवरती रिॲक्शन देणार आहोत. नवीन सिनेमा येतोय मराठीमध्ये, खूप चांगला सिनेमा आहे असं बऱ्यापैकी बोलता येईल, कारण दशावतार याच्या आधी पण मराठी इंडस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी लोकांनी दाखवलं, पण हा जो दशावतार आहे हा काहीतरी वेगळा आहे. पहिला आधी आपण ट्रेलर बघूया कसा आहे काय आहे, आणि मग त्यानंतर बोलूया त्याच्यावरती. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकन आहे ते ऑन करा, जेणेकरून माझे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर लाईट, कॅमेरा अँड ॲक्शन.
येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
Dilip Prabhavalkar, Zee Studios,
काही हजार वर्षांपूर्वीपासूनच देवस्थान हे राखणदार.
राखणदार, हो
राखणदारा पुढे कोण मोठो नाय.
हां,
माझी आजी माका सांगा, कात्रोबाच्या रानात रात्रीचो राखणदार फिरता म्हणा.
आमचा सगळ्यांचा भला करे महाराजा.
ओशन फिल्म्स.
तुका हजार वेळा सांगलंय, प्रत्यक्ष यम जरी इलो तरी रात्रीचा घराबाहेर पडायचा नाही म्हणून.
हम्म
टेन्शन तो होगा ना.
अरे जंगल अपने बाप का है.
हो हो हो, एखादा वेब सिरीज सारखं वाटतं ना.
साहेब येताना एकदम चुस्तीला खोपडी काय.
नाही, पण मी तुझ्या काहीच कामाचा नाही.
तुझ्यासारखाच माणूस हवाय मला.
तो करताय सगळं.
कोण?
राखणदार.
तो राखणदार तुमच्या डोक्यात आहे, डोक्यात. जंगलात फक्त जनावर असतात. पण मी आहे ना गांजील आहे, गांजील.
गुरु ठाकूर गीत,
एकदा मागे लागलो ना तर सुजवल्याशिवाय थांबत नाही.
प्रियदर्शनी,
अमावस्याच्या रात्री हत्या झालेली असा.
आत्मा नाही, शरीर पण आपल्या बरोबरच आहे.
वालावल.
तो देव नाहीये गायब व्हायला.
पण तो देवाचा माणूस आहे.
हा,
तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
दशावतार सुबोध खानोलकर, क्या बात, नाईस. बारा सप्टेंबरपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. सुपर मित्रांनो, अशी मराठीमध्ये कुठली तरी एक सुंदर अशी फिल्म येते, नक्कीच प्रत्येकाने थिएटरमध्ये बघितली पाहिजे. आणि ही मूवी तर प्रत्येकाने थिएटरमध्येच बघितली पाहिजे, because of याचा जो साऊंड असेल तो तुम्हाला त्याची जी मजा आहे ती जास्त थिएटरमध्ये घेता येईल. सुरुवातीलाच असं दाखवलं आहे की म्हणजे काय त्याला बोलतात की, की हा शेवटचा त्यांचा दशावतार असेल असं सुरुवातीपासूनच दाखवलं आहे. म्हणजे सिनेमाची जी सुरुवात आहे ती दशावताराच्या शेवटच्या खेळापासून सुरू होते असं काहीसं आपल्याला समजतं. आणि राखणदार वगैरे त्याच्यामध्ये दाखवलं आहे, म्हणजे असं सस्पेन्स क्रिएट केलं आहे स्टोरीमध्ये. बट असं नको व्हायला की म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, दाखवतील काहीतरी, काय बोलतात ते, खोदा पहाडवर निकला चुहा असं बोलतात ना, त्या टाईपमध्ये काय नसलं पाहिजे. पण सिनेमाकडे बघून किंवा त्या ट्रेलरकडे बघून असं काय वाटत नाही. ॲक्च्युली काय माहिती आहे, फक्त ट्रेलर बघून त्याच्यावरती रिॲक्शन आणि रिव्ह्यू देणं म्हणजे एखादा फक्त ट्रेलर बघून सांगणं की स्टोरी काय असेल हे मला पटत नाही. म्हणजे बघा कसं असतं, ट्रेलर कशासाठी असतो, because of त्या सिनेमातले हायलाईट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी असतो. ठीक आहे, म्हणजे सिनेमा काय लेंथनी चालू आहे किंवा सिनेमा कसा चालू आहे यासाठी असतो, ना की तुम्ही ट्रेलर बघून तुम्ही स्टोरी सांगून टाकाल, ते काय आपल्याला पटत नाही ती गोष्ट. मराठी सिनेमा आहे मित्रांनो, चित्रपटगृहात जाऊन नक्कीच बघितला पाहिजे. दशावतार नावाचा सिनेमा येतोय, खूप छान आहे. म्हणजे ट्रेलरवरून तर खूप छान वाटतोच आहे. स्टारकास्ट पण चांगली आहे, Priyadars इंदलकर आहे, Bharat Jadhav आहेत, त्याच्यानंतर Mahesh Manjrekar आहेत, परत Siddharth Menon आहे, ज्या मुख्य भूमिकेत आहेत ते Dilip pabahvalkar सर आहेत. खूप छान, खूप छान. हा जेव्हा सिनेमा येईल तेव्हा त्याच्यावरती अनेक जण रिव्ह्यू करतील. यांनी सिनेमामध्ये नक्की काय त्यांना दाखवायचं आहे ते सिनेमा बघितल्यानंतरच कळेल, असं आपल्याला स्टोरी सांगता येणार नाही. पण राखणदार जो असतो प्रत्येक गावानी असतो, प्रत्येकाच्या ठिकाणदार असतो, प्रत्येकाचा राखणदार असतो. म्हणजे मित्रांनो महापुरुष असतो. महापुरुष एक कोकणातलं असं स्थान आहे की जे खूप भव्य दिव्य आणि ते खूप सत्वाचं स्थान आहे. जसं बोललं जातं ना की सत्वाची आई काळूबाई, तसं सत्वाचे महापुरुष आहेत. म्हणजे काय आहे, महापुरुष जे असतात ते आपल्या कुळाची देवता आहे. तसं काहीसं राखणदाराचं त्यांनी वर्णन केलेलं आहे की जो राखण करतो प्रत्येक ठिकाणी. तर हा बारा सप्टेंबरला सिनेमा आल्यानंतरच मित्रांनो आपल्याला कळेल की नक्की सिनेमामध्ये काय आहे. म्हणजे एक सस्पेन्स दिसतोय, अ, स्टोरीमध्ये एक सस्पेन्स दिसतोय, सस्पेन्स क्रिएट झाला आहे की बाबा हां असं काहीतरी आहे, असं काहीतरी आहे की बघण्याची इच्छा, उत्सुकता वाढून जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ह्यातला कुठला सेक्शन जास्त आवडला आणि मी दिलेला रिव्ह्यू रिएक्शन तुम्हाला कसं वाटलं, माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही आहात ते प्लीज मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, मी तुमची सगळ्यांची रजा घेतो. आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांना अगदी मनापासून जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत मित्रांनो.